बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे, यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे. पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू. आता 3 वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ. आता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका. जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे. ती जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे. कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही, मागे हटणार नाही, कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही.